त्रिवेणी गृह ताई माई अक्का. माझे नाव सौ प्रतिभा ओंकारवाणी, मालेगाव, माहेर कळवा. मी विठ्ठलाचे गाणे म्हणत आहे. जीव माझा लागला, पत्र लिहिते तुझला, पत्ता तुझा ठाऊक नाही रे. विठ्ठला, गाव तुझं माहीत नाही रे. जीव माझा लागला, पत्र लिहिते तुझला, पत्ता तुझा ठाऊक नाही रे. विठोबा, गाव तुझं माहीत नाही रे. मला वाटते एकदा तुझला पत्र लिहावे, माया मोह प्रपंचाचे सारे कळवावे. मला वाटते एकदा तुझला पत्र लिहावे, माया मोह प्रपंचाचे सारे कळवावे. कोठे तुला आठवू, पत्र कोठे पाठवू, कोठे तुला आठवू, पत्र कोठे पाठवू, माझ्या पंढरीनाथा रे, नाथा रे, माझ्या कोमल दाता रे, नाथा रे, माझ्या कोमल दाता रे. जीव माझा लागला, पत्र लिहिते तुझला, पत्ता तुझा ठाऊक नाही रे. विठोबा, गाव तुझं माहीत नाही रे. ऋषी सांगता देव आहे गीता भागवतात, ऋषी सांगता देव आहे गीता भागवतात, संतही सांगती साधूही बोलत, देव आहे पंढरपुरात, पुरात, देव आहे पंढरपुरात. जीव माझा लागला, पत्र लिहिते तुझला, पत्ता तुझा ठाऊक नाही रे. विठोबा, गाव तुझं माहीत नाही रे. भावाचा कागद भक्तीची लेखणी, भावाचा तो कागद भक्तीची लेखणी, देहाचा तो टप्पेखान मनाचा तो पोस्टमन, देहाचा तो टप्पेखान मनाचा तो पोस्टमन, त्याच्या हाती पत्र धाडिते धाडिते, त्याच्या हाती पत्र धाडिते. जीव माझा लागला, पत्र लिहिते तुझला, पत्ता तुझा ठाऊक नाही रे. विठोबा, गाव तुझं माहीत नाही रे. साष्टांग नमस्कार देवा तुझ्या चरणाला, साष्टांग नमस्कार देवा तुझ्या चरणाला, तसाच नमस्कार तुझ्या कुटुंबाला, तसाच नमस्कार तुझ्या कुटुंबाला. एकदा मजला माहेरी नावे, एकदा मजला माहेरी नावे, माझ्या कोमल दातारे, दातारे माझ्या कोमल दातारे. जीव माझा लागला पत्र लिहिते तुझला, पत्ता तुझा ठाऊक नाही रे विठोबा, पत्ता तुझा ठाऊक नाही रे विठोबा, पत्ता तुझा ठाऊक नाही रे. जय पांडुरंग भगवान की जय.